आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शेतमजुरांसाठीच धडपडलो, जीवाचं रान केलं, सदाभाऊंनी भ्रमनिरास केला, म्हणूनच बाहेर पडलो. सुरेश सासने. गेल्या वीस बावीस वर्षात गरीब कष्टकरी शेतमजुरांसाठी जीवाचं रान केलं, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटना काढली, वाढवली. संघटनेला आधार असावा म्हणून नामदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांतीला गेलो, पण माझा भ्रमनिरास झाला. रयत क्रांती शेतमजूर संघटनेनेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश सासने यांनी आपली तळमळ महानकार्य न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
नमस्कार, मी सुरेश सासने. शिरोळ तालुक्यातील शिरढोण या गावी माझा जन्म झाला. मुळातच मला वारसा आणि वसा लागला ते माझ्या वडिलापासून. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक, आयुष्य सगळं सामाजिक लोकांच्यासाठी न्याय कामासाठी फिरत होते. समाजाला न्याय द्यायचा ह्या हेतूनं काम करत होते आणि त्यांचे माझ्यावर पडलेला प्रभाव त्यातनं मी हे काम करायला सुरुवात केलो. त्यांच्या आशीर्वादाने मी काम करतो आहे आणि हे काम करत असताना मी माझ्या गावापासून सुरुवात केली आणि शेतमजुरांना माध्यम धरून या लोकांच्याकडं कोणतरी बघितलं पाहिजे, ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. आणि पूर्ण राज्यामध्ये मी सगळीकडे फिरून आलो, पण सगळ्यांच्या तोंडी शेतमजूरच हा गायब आहे. शेतमजुराची व्याख्याच कुणाला माहीत नाही. आणि शेतमजूर म्हणजे ज्याच्या घरावर झोपडी आहे, पाला आहे, पाचोळा आहे, अशा लोकांच्या शेतमजुरांच्या मध्ये मी आता बसतो आणि उठतो. गेली वीस वर्षे, वीस ते बावीस वर्षे झाली मी या शेतमजुरांच्या बरोबर आहे. शेतमजुरांच्या सुख सुखदुःखात आहे. त्यांच्या वारलं तरी पण जातो, जन्मलं तरी पण जातो, लग्ना यावं जातो, सगळ्या गोष्टीला मी त्या शेतमजुरांच्या बरोबर आहे. आणि माझं हे जे काम आहे या लोकांना जे न्याय मिळवून द्यायचं या शासनातर्फे प्रयत्न करतो.
गरीब शेतमजुरांसाठी लढताना थोडी तोडकी नव्हे तर तीनशेहून अधिक आंदोलने केली. पेन्शन मिळवून देण्यासाठी शेतमजुरांच्या खोपटाकडे शंभर वेळा गेलो. एक वेगळं नातं त्यांच्यात आणि माझ्यात निर्माण झालं. पेन्शन मिळवल्यानंतर या कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला खूप काही देऊन जायचा.
आज साडेतीनशे आंदोलने मी केली, या लोकांना न्याय मिळावा म्हणून. आज कमीत कमी साडे अकरा हजार लोकांना पेन्शन मिळते या शिरोळ तालुक्यामध्ये. पेन्शन मिळत असताना उद्देश असा होता माझा की या लोकांना पेन्शनला जी कागदं लागतात ही भरमसाठ लागतात आणि ही कागदं गोळा करायच्या रूपानं, ही कागदं गोळा करायच्या हव्यासापोटी त्या प्रत्येक माणसाच्या घराकडं मला कमीत कमी शंभर वेळा जावं लागतंय. आणि त्यांचं आणि माझं नातं हे माझ्या त्यांच्या घरच्यासारखं माझं आता नातं झालेलं आहे. माझ्या वचनिक असणारे लोक आहेत आणि संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये या लोकांचं काम करत असताना मला एवढा आनंद व्हायला लागला आहे की वयस्कर असणाऱ्या लोकांच्याकडं कुणीही बघितलं जात नाही, समाजाचं दुर्लक्ष असतंय, पुढाऱ्यांचं दुर्लक्ष असतंय, सरकारचं तर बघायचंच काम नाही, पण आमच्यासारखी एक सामान्य माणसातून जन्माला आलेली पिढी त्यांच्याबरोबर राहावं म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. एवढा आनंद मिळतोय मला की त्या लोकांना जी पेन्शन शासनाकडून मंजूर करून दिली की खरोखर त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद आणि आसू बघतो त्याच्यावर माझा शारीरिकवर परिणाम झाला की माझे जे काही एक नस वाया गेली, त्या ठिकाणी मला बी पी आहे, शुगर आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला या वयस्करमुळे झाल्या, पण माझं सगळं फिटलं असं वाटतंय कारण त्यांचा चेहरा बघितल्यानंतर. आणि म्हणून मी बांधलेली संघटना ही एवढी मोठी संघटना बांधल्या.
संघटना वाढवण्यासाठी गावोगावी गेलो, सर्वे केला. चौऱ्याऐंशी हजार शेतमजूर आहेत, पण याचा पत्ता शासनाला नाही हे पाहून खंत वाटली. संघटनेला उभारी मिळावी म्हणून नामदार सदाभाऊ खोत यांच्या मागे गेलो, मात्र शेतमजूर संघटना वेगळी ठेवली. पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी स्वीकारून स्वतःला झोकून देऊन काम केलं, पण खूप मोठा भ्रमनिरास झाला. शेतमजुरांचं कोणतंच काम झालं नाही. खूप वाईट वाटलं आणि म्हणूनच संघटनेला रामराम ठोकला.
मध्यंतरीच्या काळामध्ये ही संघटना वाढीला आली आणि संघटनेचं शेतमजूर म्हणजे काय ह्या शिरोळ तालुक्यातून त्याची गणना होऊ लागली. आणि मी शिरोळ तालुक्यामध्ये पूर्ण ह्या ठिकाणी या गावाचा सर्वे केला, सगळे गाव आणि गाव आणि खेडी आणि खेडी मी सर खलास सगळं या ठिकाणी शोधून काढलं. आणि त्या ठिकाणी मी सर्वे करत असताना या शिरोळ तालुक्यामध्ये मी सर्वे केलेला माझ्या संघटनेकडनं आकडा असा आहे की चौऱ्याऐंशी हजार लोक या ठिकाणी शिरोळ तालुक्यामध्ये शेतमजूर म्हणून आता कार्यरत आहेत. जर शासनाने चौकशी केली तर त्या ठिकाणी हे चौऱ्याऐंशी हजार शेतमजूर यातून निघतील. आणि शेतमजूर जर यात निघालं तर माझं सरकारला एक म्हणणं आहे की सरकारला माझं सांगायचं आहे की एवढे गरीब लोकांनी कष्ट करणाऱ्या लोकांचं शेतमजूर काय, मला आश्चर्याचा धक्का बसला की या मंत्र्यांच्याबरोबर काम करत असताना एक कळलं की शेतमजूरच या लोकांना माहिती नाही, आश्चर्याचं काम आहे. आणि शेतमजूर ह्यो कर म्हणजे संपूर्ण सगळ्या लोकांना जडणघडीमध्ये हातभार लावणार आहे. शेतकरी हा मी म्हणत नाही की शेतकरी मोठा शेतकरी जे असतो ते पूर्ण शेती सगळी शेतमजुरीच्या जीवावर केला जातोय. शेतकऱ्याचा लहान भाऊ म्हणजे शेतमजूर आहे, ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं काम सगळ्या लोकप्रतिनिधीकडनं झालं, हे मनामध्ये खंत वाटते मला. ह्या लोकांनी जर करता एकमुखानं बोललं असतं की माझा येणारा शेतमजूर हा माझा धाकटा भाऊ आहे, तरी पण आम्हाला त्या ठिकाणी उभारी मिळाली असतं, पण फार दुर्लक्ष करायचं काम केलं या ठिकाणी. आणि हे सगळं करत असताना मी आधार शोधत होतो, आधार बघत होतो की माझ्या संघटनेला एक कुठली तरी उभारी लागावी. मी सगळ्या पक्षाचा विचार करून बसलो, पण कुठल्याही पक्षामध्ये मी गेलो नाही. मी लोकांना सांगितलं बाबा तुम्ही आमच्याबरोबर आहे तर आम्ही तुमच्याबरोबर आहे, त्या माध्यमातून काम केलं. पण त्यानंतर आम्हाला परिणाम असा झाला की रस्त्यावर उतरून आंदोलन करून सरकारला जेरीस आणणारा, गुडघ्यावर टेकवणारा नामदार सदाभाऊ खोत हे मंत्री झाले. एक सामान्य कुटुंबातला माणूस रस्त्यावर उतरून जन आंदोलन करणारा माणूस एक मंत्री झाला आहे. या मंत्र्याच्या मागाने जर आपण जर गेलो तर आमचंही त्या ठिकाणी या शेतमजुरांचं कल्याण होईल, म्हणून मी या मंत्र्याच्या मागं लागलं आणि माझी संघटना त्यांच्यामध्ये सामील केलं. आणि रयत क्रांती सामील करत असताना पण त्यांचा उद्देश ठेवला की मी तुमच्या रयत क्रांतीमध्ये भाग घेणार नाही, पण माझी स्वतंत्र अस्तित्व तुमच्यात असेल आणि म्हणून मी शेतमजूर संघटनेचा मला पद कुठलं तर द्या. आणि मग त्यांनी मला त्या ठिकाणी या शेतमजुराचं पश्चिम महाराष्ट्राचं पद मला बहाल केलं आणि त्याच्या जीवावर मी आज या ठिकाणी बऱ्याच गावा खेड्यापाड्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये असू दे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये असू दे, पुणे जिल्ह्यामध्ये असू दे, कोल्हापूर जिल्हा तर आपण सगळा पिंजून काढला आहे. माझे सगळे शेत शेतकरी सभासद शेतमजूर जे सभासद आहेत हे पन्हाळ्याला आहेत, शाहूवाडीला आहेत, सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. सगळं आपण या ठिकाणी सगळं पिंजून काढलं आहे आणि कुठं कुठं तर आपण शेतमजुराचं अस्तित्व ठेवायचं काम केलं. आणि त्या माध्यमातून आम्ही या सदाभाऊंच्या नादाला लागून आम्हाला काय वाटलं की बाबा ह्यांच्याबरोबर आमचं चांगलं होईल, या शेतमजुरांना न्याय मिळेल. आणि माझी एकच दोन माग दोन ते तीन माझ्या मागण्या होत्या की एक कल्याणकारी महामंडळ या शेतमजुरांच्यासाठी व्हावं, दुसरं असं आहे का व्हावं तर राज देशा या राज्यामध्ये दोन कोटीची लोकसंख्या या शेतमजुरांची आहे, याचा सर्वे करा तर तुम्हाला कळेल दोन कोटी आहे. या तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार आहे. आणि अशी ही संघटना मोठी असल्यामुळं तुम्ही विटाचे भट्टीची संघटना काढता, बांधकाम समिती काढता, हातमाग संघटना महामंडळ काढता, ह्या सगळ्या महामंडळ करता, पण शेतमजूरला दुर्लक्ष करायचं काय कारण आहे आणि हे करावं म्हणून मी सदाभाऊंच्या मागं लागलो आणि त्यांच्याकडे ती मागणी मी ठेवलो. त्याच्यानंतर स्वतः सदाभाऊंनी सांगितले शिरोडींच्या सभेमध्ये की रुग्णवाहिका मी या शेतमजुरांना देतो म्हणून सांगितलं, अनेक योजना सांगितल्या, एकही योजनाचा अंमल केला नाही. आज मला तर त्यांनी मला सांगितलं की शिरोळला ऑफिस काढून देतो. आज बी मी शिरोळमध्ये सदाभाऊंचा खोतचा फोटो लावून त्या ठिकाणी मी सा ऑफिस काढलं आहे, स्वतः त्या त्याचं भाडं भाडतोय, त्या गाडीला भाडं घालून मी लोकांचं दवाखान्याला ने जा हा जा करतोय. सगळ्यात दुःख वाटलं काय तर प्रत्येक वेळेला मी <coughs> बालाजीला प्रत्येक वर्षी मी पाचशे छे पाचशे लोक मी घेऊन त्या बालाजीला दर्शनासाठी नेतो, कारण गरिबांना एक फुरसत मिळावी, आनंदाचा क्षण त्याच्या जीवनामध्ये यावा म्हणून मी बालाजीला नेऊन लोकांना आणतो. आणि माझा उद्देश असाच की त्या लोक आनंदात राहावं, चांगलं राहावं आणि या लोकांच्याकडे सगळे जे दुर्लक्ष आहे हे चांगल्या पद्धतीने लोक जरा जगावं. मरा मरायला एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली आता लोकांची, खरं म्हणजे त्या लोकांना औषध पाण्याशिवाय आता जगू शकत नाहीत अशी परिस्थिती असताना मुलांच्याकडनं ह्याच्याकडनं त्यांचं खरं म्हणजे पालनपोषण व्यवस्थित होण्यात आलं आहे, म्हणून त्यांना आपण रोजीरोटी मिळावी, एक तर टायमाचं जेवण खायला मिळावं म्हणून आम्ही पेन्शनच्या नादाला लागलो. साडेतीनशे आंदोलनं केलो या ठिकाणी. तर तहसीलदाराच्या करवी याच नामदार सदाभाऊ खोतने तहसीलदाराचे संगनमत करून आमच्या गरिबांच्या संसारात आणि चुलीत पाणी वतायचं काम केलं. हे महापाप केलेले सदाभाऊ ह्यांना कधीही पुण्याचं पुण्य मिळणार नाही हे मात्र माझ्याकडनं खरं ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मला आमची ही संघटना ह्यांना फरफडत गेली, पण आमचं काही वाईट झालं नाही. आमच्या संघटनेमध्ये सभासदांची भरच झाली आणि आज एवढं वाईट कटू परिस्थिती निर्माण झाली की आणि मी कालच या ठिकाणी या संघटनेचं पूर्ण आमच्या शिरोळ तालुक्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या शेतमजूर संघटनेचं या ठिकाणी आम्ही रयत क्रांती शेतमजूर संघटना बरखास्त केली आणि नव्यानं पक्ष काढला की आम्ही या शिरोळ तालुक्यामधलं काम करत असताना मोठ्या प्रमाणात शेतमजूर संघटना तयार झालं, म्हणून माझ्या संघटनेचं नाव महाराष्ट्र राज्य शेत म कष्टकरी शेतमजूर संघटना स्थापन केली आणि या संघटनेमधून आम्ही असं काम करणार आहे. आम्ही कुठल्याच्या हितनं पुढं कुणाच्याही दावणीला जाणार नाही, कुणाला बांधिलकी राहणार नाही. स्वतंत्र आमचं अस्तित्व असेल, जो आम्हाला आवडेल आम्ही त्याला मदत करू, जो जो आमच्यावर जर करतो वाकड्या नजरेनं बघायला तर आम्ही बी त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही. आमच्यात बी ताकद आणि मनगटामध्ये आता त सळसळतं रक्त वाहत असतंय. जरी समजत असेल माझ्याकडे जर म्हातारी माणसं जास्त आहेत, वयस्कर माणसं जास्त आहेत, पण महा पण मला एक उद्देश सांगायचा आहे, अरे बाबा की वाघ कधी कितीही म्हातारा झाला तर गवत खात नाही, मांसच खावं लागतंय. त्यामुळे माझ्या म्हाताऱ्याची कोण चेष्टा करायचं काम नाही. ऐंशी वर्षाचे ते नव्वद वर्षाचे म्हातारे सर खडा न खडा जर मी हाक मारलो तर रस्त्यावर उतरणार आहेत. आमचे आंदोलन तुम्ही भयानक वेळेला बघितलं आहे, वेगळ्या पद्धतीचे आंदोलन प्रत्येक वेळा झालेले आहेत. या सदाभाऊ खोतला खरं म्हणजे आम्ही याला उभारी देण्यासाठी तीन वेळा मोठी मोठी आम्ही परिषद भरवलं. सगळे लोक आमचे जेवण भाकरी बांधून घेऊन यांच्या सभेला आलं. वारणा कोडोलीला आम्हाला खोटे आश्वासन दिलं, मुख्यमंत्री येणार आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्री महामंडळ करणार आहे म्हणून सांगितलं. हे खोटं सांगितलं, आमच्या गरिबांची चेष्टा केली आणि आम्ही भाकरी बांधून त्या ठिकाणी भाबडी लोक सगळे आम्ही त्यांच्या सभेला गेलो. त्यावेळेला त्यांच्या सभेला शोभा आली, पण आमचा वापर करायचं काम केलं. परमेश्वरानं खरोखर यांना सोडू नये असं माझं मत आहे. अशा माणसाला, गरिबांची चेष्टा करणाऱ्या माणसाला कुठं का होणार अद्दल घडवल परमेश्वर, एवढीच मी ह्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटना मोठ्या लेवलला नेल्याशिवाय राहणार नाही. माझी पालकमंत्र्याच्या बरोबर बैठक झाली, कसा का असना पण पालकमंत्र्यांना समजून घेतलं की बाबा शेतमजूर का आहे, ह्यांचं पालक ह्यांचं शेतमजूर महामंडळ करायलाच पाहिजे, ह्या उद्देशाने त्यांनी आम्हाला बैठक बोलवून घेतलं. चांगल्या पद्धतीची बैठक पार पडली, त्याबद्दल मी काय म्हणत नाही. पण आमच्याबरोबर जो चांगलं राहील त्याच्याबरोबर आम्ही चांगलं राहणार. भविष्यामध्ये आम्हाला कोण गृहीत धरू नये आणि संघटनाचे कुचष्ट करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मी ह्या ठिकाणी घेतो. आणि माझा जन्म ह्या गरिबासाठी गेला आहे, माझ्या गरिबासाठी घालवलोय आणि पुढेही घालवत राहणार, एवढंच मी ह्या ठिकाणी बोलतो.
म्हणजे आता या तुमच्या मुलाखतीवरून आम्ही एवढं समजायचं की रयत क्रांती शेतमजूर संघटना तुम्ही बरखास्त करून टाकलेली आहे आणि सदाभाऊ खोतांच्या बरोबरचं तुमचं नातं आता तुटलेलं आहे.
हो, तुटलेला आहे.
तुमचं अस्तित्व हे आता तुमच्यासोबत स्वतंत्र असेल एवढंच या ठिकाणी तुम्ही जाहीर करताय, हेच मी या ठिकाणी समजून घेतोय.